नमस्कार शेतकरी मित्रांनो, विदर्भ आणि मराठवाड्यात पुन्हा मुसळधार पावसाची शक्यता. IMDचा या जिल्ह्यांना अलर्ट. कमी दाबाचा पट्टा सक्रिय, तर येत्या 48 तासात काय होणार थेट परिणाम, पाहूया सविस्तर वृत्त अंदाज हवामानाचा. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. शेतीविषयी कुठलीही माहिती असो, हवामान विभागाचा अंदाज असो किंवा राजकीय घडामोडी, अशी सर्व माहिती आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येत असतो सर्वात आधी आपल्या चॅनलवर. म्हणून आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. येत्या 48 तासात मराठवाडा आणि विदर्भातील बहुतेक जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सप्टेंबर महिना सुरू होताच राज्यात पाऊस पुन्हा एकदा सक्रिय झाला आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार सध्या अरबी समुद्राच्या वायव्य भागामध्ये कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाला असून गुजरातपासून केरळपर्यंत त्याचे परिणाम दिसून येत आहेत. देशभरात सक्रिय असणाऱ्या याच हवामानाचा थेट परिणाम मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भावर दिसून येत आहे. कोकणाच्या तुलनेत इथे पुढील 48 तासामध्ये अधिक पर्जन्यमानाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सध्या पूर्व विदर्भ आणि तेलंगणावर असलेल्या कमी दाबाच्या पट्ट्याची तीव्रता कमी झाली आहे. महाराष्ट्रात पावसाचा जोर चांगलाच वाढला असून पुन्हा एकदा हवामान खात्याकडून मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. येत्या 48 तासामध्ये जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. तर या जिल्ह्यांना हवामान विभागाचा धोक्याचा इशारा सुद्धा देण्यात आला आहे. कोकणातील काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यात जोरदार पाऊस बरसणार असल्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्रातील या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भातील जिल्ह्यांमध्येही तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याचा वारा तसेच मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्यात अनेक भागात पावसाचा जोर ओसरला असला तरी मराठवाड्यात मात्र पावसाचा चांगलाच खेळ रंगताना दिसत आहे.
तर धुळ्यात पावसाचा जोर कायम आहे. लोकवस्तीमध्ये पाण्याचा शिरकाव झाल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. तर राज्यात मुंबई, कोकणसह पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचा जोर वाढणार असल्याचा अंदाजही हवामान विभागाने वर्तवला आहे. त्यामुळे नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी, तसेच शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची योग्य ती काळजी घ्यावी. काढणीला आलेली पिके ही काढून घेऊन सुरक्षित जागी ठेवण्याचा सल्ला देण्यात आला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.